नमस्कार, श्री Swami Samarth. देवघरातील दिवा आणि घंटी रोज धुणाऱ्यांनी नक्की बघा. घराच्या मंदिरात जळणारा दिवा घंटी रोज धुणाऱ्या भक्तांनो काळजीपूर्वक ऐका, नाहीतर संपूर्ण घर उद्ध्वस्त होईल. नमस्कार मित्रांनो, आपले हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, चुकूनही तुमच्या देवघरातील मूर्ती आणि दिव्यासोबत ही चूक कधीही करू नका, नाहीतर होईल विनाश. घरात येईल दरिद्रपणा आणि गरिबी. होय भक्तांनो, कदाचित तुम्ही या चुका करत असाल आणि त्यामुळेच तुमच्या घरात प्रगती होत नाही, पैसा येत नाही, घरात गरिबीचं वातावरण निर्माण झालंय, वारंवार प्रयत्न करूनही यश मिळत नाही. पण तर त्यामागचं कारण तुमच्या चुका असू शकतात, ज्या तुम्ही अज्ञानाने करत आहात आणि नंतर तुम्हाला फक्त पश्चाताप करावा लागतो. म्हणूनच आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला पूजेच्या मंदिरातील काही गोष्टीबद्दल सांगणार आहोत, ज्या ऐकल्यानंतर तुम्ही म्हणाल, वाह गुरुजी, तुम्ही माझं नशीबच बदलून टाकलं. होय मित्रांनो, पूज्य गुरुजी म्हणतात की काही लोक पवित्र वस्तूचा आदर करून त्या मंदिरात ठेवतात आणि तिथेच सर्वात मोठी चूक करतात. म्हणून प्रिय भक्तांनो, आजच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरात कोणत्या वस्तू ठेवाव्यात आणि कोणत्या ठेवू नयेत. 1. मंदिरात दिवा किती वाजता लावावा? 2. दिवा लावताना कोणता मंत्र म्हणावा? 3. घंटा सकाळी वाजवावी का संध्याकाळी? 4. शंख केव्हा आणि किती वेळा वाजवावा? 5. शंख वाजवताना कोणता मंत्र म्हणावा? या सर्व गोष्टी आम्ही एका मागोमाग तुम्हाला सांगणार आहोत. प्रिय भक्तांनो, आम्ही तुम्हाला हेही सांगणार आहोत की पूजेच्या मंदिरातील दिवा रोज धुवावा का नाही, माहीत मंदिरात किंवा मूर्ती ठेवाव्यात, या 7-8 महत्त्वाच्या गोष्टीचा सविस्तर चर्चा करणार आहोत आज आपण करणार आहोत. म्हणून या महत्त्वाच्या माहितीचा लाभ घ्या, कारण लाखो रुपये खर्च करूनही तुम्हाला ही माहिती कोणीही देणार नाही. भक्तांनो, आम्ही काही काल्पनिक किंवा बनावट सांगत नाही. आम्ही ज्योतिष, धर्मशास्त्र आणि ऋषीमुनीच्या ज्ञानावर आधारित माहिती तुम्हाला सोप्या भाषेत सांगतो. म्हणून तुम्हाला ही माहिती मोफत आणि सहज उपलब्ध होईल. प्रिय भक्तांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा. एका भक्ताने विचारलं होतं की गुरुजी, आम्ही खूप पूजा करतो तर त्याचा काही फायदा होत नाही, उलट नुकसान होतं. तर या प्रश्नाचं उत्तरही आम्ही या व्हिडिओमध्ये देणार आहोत. म्हणून शेवटपर्यंत हा व्हिडिओ नक्की बघा. आमचा कामाचा सल्ला देणं आहे, आम्ही फक्त मार्गदर्शन करू शकतो.
हे ऐकून घेतलं आणि पाळलं तर तुमचं भलं होईल. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्यावर तुम्हाला कुठल्याही अडचणीचा सामना करावा लागणार नाही. तुम्ही स्वतः सामंजस्य आहात. चला तर भक्तांनो, आता अधिक वेळ न घालवता आपण मुख्य माहिती सुरू करूया. पूज्य गुरुजी म्हणतात की देवपूजा आपल्या जीवनाचा महत्त्वाचा भाग आहे. प्रत्येकजण कोणत्या ना कोणत्या देवाची पूजा करतो आणि त्याचा लाभही मिळतो. पण तुम्हाला माहिती आहे का, लहान चुका तुमच्या पूजेचा संपूर्ण फायदा मिळवण्यात अडथळा आणू शकतात. या चुका न कळत होतात आणि आपण त्यात दुर्लक्ष करतो. आपल्या शास्त्रामध्ये या गोष्टीचा विशेष उल्लेख केला आहे, जेणेकरून आपण पूजेमध्ये पूर्ण फल प्राप्त करू शकतो. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण घराच्या मंदिरातील देव दिवा किंवा घंटी, योग्य उपयोग व त्याच्या देखभालीबद्दल चर्चा करणार आहोत. दिवा रोज धुवावा का आठवड्यातून 1-2 वेळा? धातूचा किंवा असेल तर तो कधी स्वच्छ करावा? मातीचा दिवा कोणत्या प्रसंगी वापरावा? मंदिरात कोणत्या प्रकारची घंटी वाजवावी? घंटी किती वेळा वाजवावी आणि केव्हा वाजवावी? संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवावी का? या सर्व प्रश्नांची उत्तरे तुम्हाला या व्हिडिओमध्ये मिळतील. भक्तांनो, हा व्हिडिओ पूर्ण पाहणे खूप महत्त्वाचे आहे, कारण अपूर्ण माहिती कधीही चुकीच्या समजुतीचं निर्माण करू शकते. या ज्ञानवर्धक माहितीला आम्ही तुमच्या सोयीसाठी सोप्या आणि स्पष्ट भाषेत मांडले आहे. सर्वप्रथम आपल्या मातीच्या दिव्याबद्दल बोलू. या दिवाळी आणि इतर धार्मिक सण, पूजा, अनुष्ठान यासाठी प्रामुख्याने वापरला जातो. घराच्या मंदिरात किंवा दाराजवळ हा दिवा लावणे अत्यंत शुभ मानले जाते. पण मंदिरात ठेवल्यास यासोबत काही नियम जोडलेले असतात. मातीचा दिवा शुभतेचे प्रतीक मानला जातो. तुम्ही तो घराच्या मंदिरात वापरू शकता, कारण तो कोणत्याही वास्तुदोषाला कारण ठरत नाही. पण तो वापरण्याचा एक नियम आहे. मातीचा दिवा एकदा जळाल्यानंतर तो पुन्हा मंदिरात ठेवू नये. प्रत्येक वेळी नवीन मातीचा दिवा वापरणे शुभ मानले जाते. भक्तांनो, पुढे या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगू की मंदिरातील घंटी कधी आणि कशी स्वच्छ करावी, तसेच तो किती वेळा वाजवावी. म्हणून व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. धातूच्या दिव्याबद्दल बोलायचं झाल्यास तुम्ही पाहिले असेल की लोक पितळ किंवा तांब्याच्या दिव्याचा वापर करतात. हे दिवे केवळ सुंदर दिसतात असे नाही, तर त्यांचे धार्मिक महत्त्वही आहे. जर तुम्हीही हे दिवे वापरत असाल तर त्याची स्वच्छता फार महत्त्वाची आहे. हे दिवे रोज धुवून स्वच्छ केले पाहिजे. सर्वात उत्तम उपाय म्हणजे गंगाजलाने त्याची शुद्धी करणे. गंगाजलाने धुतल्याने दिव्याची पवित्रता आणि घरात नकारात्मक ऊर्जा टिकून राहते. या सवयीत अंतर्भूत करा, कारण आठवड्यातून 1-2 वेळा धुण्याने त्याची पूर्ण शुद्धी होत नाही. आता घराच्या मंदिरातील घंटीसंबंधी बोलू. घराच्या मंदिरात सहसा पितळेची घंटी असते. पितळेच्या घंटीचा आवाज सकारात्मक ऊर्जा वाढवतो आणि नकारात्मक ऊर्जा दूर करतो. यासाठी घंटासाठी कधीही दक्षिण दिशेचा वापर करू नये, कारण तो अशुभ मानला जातो. घंटीसाठी योग्य दिशा स्थान म्हणजे पूजास्थळाच्या जवळ किंवा मंदिराच्या प्रवेशद्वारावर गरुडाचे कोरीव काम असलेली घंटी सर्वात शुभ मानली जाते आणि ती सर्वोत्तम मानली जाते. आता पाहूया घरात घंटी किती वेळा वाजवावी. भोग अर्पण करताना घंटी 5 वेळा वाजवावी. यामुळे देव भोग स्वीकारतात. पूजेच्या वेळी घंटी सतत किंवा फार मोठ्या आवाजात वाजवू नये. ती केवळ 3 वेळा वाजवावी. घंटी नेहमी उजव्या हाताने वाजवावी आणि तोंड समोरच्या दिशेने असावे. घंटी दक्षिण दिशेस ठेवू नये, कारण ती कोणत्याही पूजेच्या सामग्रीसाठी अशुभ मानली जाते. मंदिरात घंटी ठेवताना तिचे तोंड पूजास्थळाच्या दिशेने असावे. घंटी फक्त सकाळच्या पूजेमध्ये वापरावी. संध्याकाळच्या पूजेमध्ये घंटी वाजवणे शुभ मानले जात नाही. या नियमांचे पालन केल्यास तुमची पूजा अधिक फलदायी होईल. यासोबत एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुम्ही मंदिरात जाता, विशेषतः बाहेरील मंदिरात, तेव्हा प्रवेश करताना घंटी वाजवावी. मंदिरातून बाहेर पडताना घंटी वाजवण्याची गरज नसते. घंटी वाजवल्याने हे दर्शवते की तुम्ही मंदिरात प्रवेश करत आहात आणि तुमची उपस्थिती दर्शवता. एकदा घंटी वाजवल्याचा अर्थ असा होतो की देवाच्या दरबारात प्रवेश केला आहे आणि आता तुम्ही त्याची पूजा करत आहात. तर तुम्ही 2 वेळा घंटी वाजवली तर याचा अर्थ होतो की तुम्ही तुमची प्रार्थना किंवा मनातील गोष्ट देवासमोर मांडत आहात. चला भक्तांनो, आता आम्ही तुम्हाला काही अशा गोष्टी सांगणार आहोत की कदाचित तुम्हाला कोणीच सांगणार नाही, म्हणून या गोष्टी लक्षपूर्वक ऐका, ज्यामुळे तुम्ही देवाला सहज प्रसन्न करू शकता. पण मित्रांनो, त्याआधी जर तुम्ही अजूनही कमेंट बॉक्समध्ये जय माता लक्ष्मी लिहिले नसेल तर जय माता लक्ष्मी नक्की लिहा. चला तर भक्तांनो, आता जाणून घेऊया देवघराशी संबंधित काही महत्त्वाचे नियम. भक्तांनो, सर्वप्रथम पूजेच्या वेळी तुमचे तोंड नेहमी पूर्व दिशेला असले पाहिजे. ही दिशा शुभ मानली जाते, कारण यामुळे वातावरणात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. तथापि पश्चिम दिशेकडे तोंड करून पूजा करताना येथे, पण पूर्व दिशेला बसणे सर्वात लाभदायक आहे. लक्षात ठेवा, घराच्या पायऱ्यांचा जवळ पूजाघर किंवा मंदिर बांधणे शुभ मानले जात नाही. यामुळे पूजा स्थळी नकारात्मक ऊर्जा निर्माण होऊ शकते. एक, देवघरातील किंवा मंदिरातील देवाचे आसन नेहमी उंच असले पाहिजे. म्हणजे ज्या ठिकाणी तुम्ही बसत आहात त्या जागेपेक्षा देवाचं आसन किमान 10 इंच उंच असावं. देवाच्या मूर्तीची स्थापना जमिनीवर करू नये, कारण ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवाचे आसन उंच ठेवा, जेणेकरून पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा टिकून राहील आणि ऊर्जेचा प्रवाह योग्य दिशेने राहील. आणि पूजेच्या वेळी नेहमी गालिचा किंवा चटईवर बसावे. केवळ सुखदायक असते, पण यामुळे पूजा करताना एकाग्रता आणि पूजेच्या वेळी नेहमी एकाग्रता आणि श्रद्धाही वाढते. भक्त छोट्या आसनावर बसूनही पूजा करू शकतात, पण हे सुनिश्चित करा की तुमचे आसन देवाच्या आसनापेक्षा उंच नसावे. यामुळे देवघरातील श्रद्धा आणि आदर व्यक्त होतो. 3, शेवटची आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूजाघरात कधीही कोमेजलेले किंवा वाळवलेले फुलं ठेवू नका. असं फूल पूजेसाठी अशुभ मानले जाते. ताजे आणि उमललेली फुलंच पूजेमध्ये वापरावे. जेव्हा पूजाघरातील फुले कोमेजतात किंवा काळी पडतात तेव्हा ती फुले मातीत पुरण्याचा सल्ला दिला जातो. यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते आणि तुमच्या घरातील पवित्रता टिकून राहते. भक्तांनो, ज्या खोलीत तुम्ही झोपता त्या खोलीत कधीही घराचे मंदिर बनवणे योग्य मानले जात नाही. तर झोपण्याच्या खोलीत मंदिर बांधण्याशिवाय पर्याय नसेल आणि तुम्हाला तेच करायचे असेल तर रात्री मंदिर झाकून ठेवा. मंदिर तुमच्यावरही पडदाही लावू शकता. या नियमांचे पालन केल्यास घरात शांतता आणि समृद्धी राहते आणि तुमच्या पूजेमध्येही गाढ एकाग्रता प्राप्त होते. सनातन परंपरेनुसार कोणत्याही देवी देवताची पूजा कधीही काळे कपडे परिधान करून करू नये. असे मानले जाते की काळे कपडे घातल्याने मनात नकारात्मक विचार उत्पन्न होतात.
जे पूजेच्या ऊर्जेला प्रभावित करू शकतात. त्यामुळे नेहमी शुभ आणि हलक्या रंगाचे कपडे परिधान करा, त्यामुळे मन शांत आणि सकारात्मक राहील. चला भक्तांनो, सर्वप्रथम आपण घराच्या पूजा मंदिरात ठेवण्यास योग्य नसलेल्या काही वस्तूबद्दल महत्त्वपूर्ण नियम जाणून घेऊया. पहिली गोष्ट, घराच्या पूजा मंदिरात एकाच वेळी देवी देवतांच्या एकापेक्षा जास्त मूर्ती किंवा फोटो ठेवू नये. यामुळे ऊर्जा संतुलित बिघडू शकते आणि पूजेचा परिणाम कमी होऊ शकतो. फक्त एक मूर्ती किंवा फोटो ठेवा, जेणेकरून भगवंताची ऊर्जा योग्य प्रकारे तुमच्या जीवनात येईल. दुसरी गोष्ट, शिवलिंगाच्या पूजेसंदर्भात काही महत्त्वाचे नियम आहेत. घरात शिवलिंग ठेवणे अत्यंत पवित्र मानले जाते, पण त्यासाठी योग्य दिशा आणि पद्धत पाळणे आवश्यक आहे. शिवलिंग नेहमी उत्तर किंवा पूर्व दिशेला ठेवावे, जेणेकरून त्याची पूजा योग्य परिणाम देईल. शिवलिंग गर्दीच्या किंवा अस्वच्छ ठिकाणी ठेवू नये. तिसरी गोष्ट, देवाच्या तुटलेल्या मूर्ती ठेवू नयेत. पूजेच्या ठिकाणी ठेवलेल्या मूर्ती किंवा फोटो नेहमी सुस्थितीत असले पाहिजेत. जर एखादी मूर्ती किंवा फोटो तुटलेला असेल तर तो देव पूजेच्या स्थानावरून काढून टाका. तुटलेली मूर्ती देवाच्या पवित्रतेला बाधा आणू शकते आणि पूजास्थळातील ऊर्जा प्रभावित होऊ शकते. त्यामुळे अशा मूर्तींना योग्य प्रकारे विसर्जित करा, जेणेकरून घरात सकारात्मक ऊर्जा राहील. पूजास्थळी शंख, गोमती चक्र एका पात्रात ठेवणे शुभ मानले जाते. शंख म्हणजेच भगवानाच्या आशीर्वादाचा ध्वनी, तसेच गोमती चक्र समृद्धी आणते. पाणी हे घरातील ऊर्जा शुद्ध ठेवते. या पाण्याला नेहमी बदलत राहा आणि शंख व गोमती चक्र स्वच्छ ठेवा. पूजास्थळ नेहमी स्वच्छ आणि पवित्र ठेवा. अस्वच्छतेमुळे नकारात्मक ऊर्जा वाढते, त्यामुळे पूजेचा प्रभाव कमी होतो. दररोज पूजास्थळाची स्वच्छता ठेवा, जेणेकरून वातावरण सकारात्मक राहील. पूजास्थळ व्यवस्थित आणि सुंदर ठेवा, जेणेकरून ध्यान करताना अडथळा येऊ नये. पूजास्थळ घरात योग्य ठिकाणी असावे. घराच्या उत्तर पूर्व दिशेला पूजास्थान ठेवणे सर्वात शुभ मानले जाते. ही दिशा घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण करते आणि पूजेचा प्रभाव वाढवते. पूजास्थळ कधीही बेडरूम किंवा स्वयंपाकघराच्या जवळ ठेवू नये.
पूजास्थळाच्या आजूबाजूचे वातावरण स्वच्छ आणि शांत असावे, जेणेकरून पूजा आणि ध्यान यामध्ये कोणताही व्यत्यय येऊ नये. चला तर भक्तांनो, आता आपण दीपक लावण्याचे महत्त्वाचे नियम जाणून घेऊया. दीपक लावणे अतिशय शुभ मानले जाते, पण ते योग्य प्रकारे लावणे आवश्यक आहे. योग्य पद्धतीने दीपक लावल्याने दिव्याची कृपा प्राप्त होते आणि घरात प्रसन्नता, सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. दिवा लावताना लक्षात ठेवण्यासारखे काही नियम. दिवा देवाच्या मूर्ती शेजारी, त्यामुळे प्रकाश शुभ आणि पवित्र राहतो. खंडित दिवा कधीही लावू नये, कारण यामुळे पूजा अशुद्ध होऊ शकते. एका वेळी एक दीपक एकत्र पेटवू नयेत, कारण यामुळे ऊर्जा असंतुलित होऊ शकते. तेल आणि तुपाचा दीपक एकत्र लावू नये, कारण दोन्ही ऊर्जा वेगळी असते आणि यामुळे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. वास्तुशास्त्रानुसार तुपाचा दिवा डावीकडे ठेवा, तेलाचा दिवा उजवीकडे ठेवा. हे नियम पाळल्यास पूजास्थळी सकारात्मक ऊर्जा राहते आणि संपूर्ण घरात शुभ परिणाम होतो. प्रिय भक्तांनो, तिसरी गोष्ट म्हणजे ज्योतिषशास्त्रानुसार दिवा कधीही पश्चिम दिशेला ठेवू नये. पश्चिम दिशा नकारात्मक ऊर्जेची दिशा मानली जाते आणि तिथे दिवा ठेवण्याचे पूजेचा प्रभाव कमी होऊ शकतो. दिवा उत्तरेला किंवा पूर्व दिशेला ठेवावा सर्वोत्तम असते, कारण या दिशा पूजेमध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण करतात आणि तुमच्या पूजेला फलदायी बनवतात. चौथी गोष्ट म्हणजे दिवा लावताना त्याची वात पूर्ण किंवा उत्तर दिशेला असावी. या दिशांना सकारात्मक ऊर्जा निर्माण करणाऱ्या दिशा मानले जाते आणि त्यामुळे तुमच्या पूजेस अधिक शक्ती आणि प्रभाव वाढतो. तसेच भक्तांनो, पूजेमध्ये तुपाच्या दिव्यामध्ये कापसाची वात आणि तेलाच्या दिव्यामध्ये लाल मौलीची वात वापरणे शुभ फलदायी मानले जाते. रुईच्या वातीमुळे दिव्याचा प्रकाश स्थिर आणि स्वच्छ राहतो, तर लाल मौलीच्या वातीमुळे वातावरण सकारात्मक ऊर्जा निर्माण होते. पाचवी गोष्ट म्हणजे नवरात्र उत्सवामध्ये देवी दुर्गा आणि लक्ष्मीच्या पूजेमध्ये गोल वात असलेला दिवा पेटवू नये. असे केल्यास पूजेवर प्रतिकूल परिणाम होऊ शकतो. नवरात्र आणि विशेष पूजेच्या वेळी दिव्याचा आकार आणि वात योग्य प्रकारे निवडावी, जेणेकरून देवी देवतांची कृपा लाभते. सहावी गोष्ट म्हणजे तुपाचा दिवा पेटवल्यानंतर लगेच तेलाचा दिवा पेटवू नये. दोन्ही दिव्यांमधील दिव्यांचा दरम्यान काही वेळेचे अंतर ठेवावे, जेणेकरून वातावरण शुद्धता आणि संतुलित राहील. पूजेमध्ये दिवा लावण्याचे योग्य वेळेचा आणि पद्धतीचा अवलंब करा. सातवी गोष्ट म्हणजे दिवा तेव्हाच पेटवावा जेव्हा भगवान जागृत असतात, म्हणजे सकाळी आणि संध्याकाळी. सकाळच्या पूजेदरम्यान दिवा लावा आणि संध्याकाळी आरतीची सकाळच्या पूजेदरम्यान दिवा लावा आणि संध्याकाळी आरतीसाठी दिवा प्रज्वलित करा. यावेळी दिवा लावल्याने सकारात्मक ऊर्जा वाढते आणि पूजेसाठी हा सर्वोत्तम वेळ असतो. आठवी गोष्ट म्हणजे दिवा लावण्याचा धार्मिक महत्त्व आहे, पण त्याचे वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रामध्ये विशेष स्थान आहे. दिवा लावल्यास घरामध्ये सकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि चक्र संतुलित राहतात. तो नकारात्मकता दूर करतो आणि वातावरण शुद्ध करतो. दिव्याच्या प्रकाशामुळे फक्त घराची ऊर्जा बदलत नाही, तर मानसिक. म्हणूनच पूजेमध्ये दिवा लावताना वरील सर्व नियमांचे पालन करावे. असे केल्याने तुमच्या जीवनात देवाची कृपा सदैव राहील आणि घरात सदैव सकारात्मकतेचा संचार होईल. प्रिय भक्तांनो, तुम्ही ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. जर तुम्ही माता लक्ष्मीचे खरे भक्त असाल आणि तिचा प्रेम व आशीर्वाद मिळवू इच्छित असाल, तसेच तिचा तुमच्या घरी वास व्हावा असे वाटत असेल, तर हा व्हिडिओ लाईक करा आणि जय माता लक्ष्मी असे कमेंटमध्ये नक्की लिहा. ही माहिती सर्वसामान्याच्या आवडीचे विचार करून दिली जात आहे. ज्योतिषशास्त्र धर्मातील उपाय श्रद्धा आणि विश्वासानुरूप आजमावेत. श्री Swami Samarth. धन्यवाद.